आज आपण श्री गुरुचरित्र या ग्रंथातील एक्केचाळीसावा अध्याय यातील कथासार ऐकणार आहोत कथासार सांगण्यामध्ये माझ्याकडून कळत नकळत काही चूक घडल्यास दत्तात्रय महाराज क्षमा असू द्या चिंतन श्री दत्त श्री गुरुचरित्र गुरु अध्याय एक्केचाळीसावा कथासार सायनदेवाची गुरुसेवा त्वष्टापुत्राची कथा श्री गणेशाय नमहा श्री सरस्वतेन श्री गुरुभ्यो नमहा नामधारकाने सिद्धाला विचारले हे मुने माझ्या पूर्वजापैकी कोणी श्रीगुरूची सेवा केली होती हे माहित असल्यास सांगण्याची कृपा करा सिद्ध म्हणाला नामधारका तुझा सायनदेव नावाचा एक पूर्वज वासरग्रामी राहत असे श्रीगुरूंची कीर्ती ऐकून तो गानगापुरास आला तेव्हा श्रीगुरूंनी भक्त म्हणून त्याचा तत्काळ स्वीकार केला तुझ्या वंशात गुरुभक्त पुरुष जन्माला येतील असा त्याला आशीर्वाद दिला त्याची आस्थेने चौकशी केली त्याला येण्याचे कारण विचारली सायनदेव म्हणाला गुरुदेव मी तुमची सेवा करण्याच्या इच्छेने आलो आहे श्रीगुरूंनी होकार दिल्यावर तो त्यांची भक्तिभावाने सेवा करू लागला तीन महिने लोटले एके दिवशी सायंकाळी श्रीगुरु सायनदेवाला घेऊन संगमावर गेले पिंपळाखाली बसून त्याच्याशी वार्तालाप करत असताना वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस पडू लागला श्रीगुरूंना थंडी वाजू लागली दोन प्रहर उलटले तरी पाऊस वारा थांबेना श्रीगुरु त्याला म्हणाले थंडी सहन होत नाही तू मठात जाऊन शेकण्यासाठी विस्तव घेऊन रस्त्याने जाताना दोन्ही बाजूंना अजिबात पाहू नकोस सायनदेव अंधारात गावाकडे निघाला विजांच्या प्रकाशात मार्गक्रमण करीत नगरद्वारी आला तेथील रक्षकाला सर्व वृत्तांत सांगितला त्याने पुष्कळसे प्रदीप निखारी एका पात्रात भरले त्यावर व्यवस्थित आच्छादन घालून ते पात्र सायनदेवाच्या हाती दिले सायनदेव माघारी वळला अचानक त्याच्या मनात विचार आला श्रीगुरूंनी मला दोन्हीकडे पाहू नको असे का सांगितले जिज्ञासेने त्याचे मन अस्वस्थ झाले त्याने दुतर्फा पाहिले तेव्हा दोन्हीकडे पाच फना असलेले महानाग पाहून त्याची बोबडीच वळली तो प्राणभयाने वैरा धावू लागला तेव्हा ते सर्प त्याच्याबरोबर धावू लागले श्रीगुरूचा धावा करीत तो कसाबसा संगमावर पोहोचला तेथे अनेक ब्राह्मण श्री गुरुंच्या सन्मुख बसून वेदपठन करत आहेत असे दृश्य दिसले जवळ जाताच श्री गुरु एकटेच आहेत असे त्याला दिसले श्री गुरुंना पाहून त्याला धीर आला पाऊस थांबून मेघही पांगले होते त्याने प्रज्वलित केला तेवढ्यात दोन्ही माग महानाग तेथे आले श्रीगुरूंना वंदन करून ते निघून गेले श्री गुरु सायनदेवाला म्हणाले गुरुसेवा किती कठीण असते कळले ना गुरुची आज्ञा शब्दशः पाळावी हे दोन्ही नाग मी तुझ्या रक्षणासाठीच पाठवले होते त्यांना पाहून तू घाबरशील म्हणून दोन्हीकडे पाहू नकोस असे मी म्हणालो होतो निर्भय राहा श्रीगुरूंचे पाय धरून सायंदेव म्हणाला स्वामी मला गुरुभक्तीविषयी काही सांगा म्हणजे तुमची सेवा करताना माझे मन स्थिर राहील श्रीगुरु म्हणाले वस्सा शिवतत्व आणि गुरुतत्व एकच आहे अर्थात जगाचे कल्याण करणारी शक्तीच गुरुरूपाने मूर्त होते गुरुभक्तीसारखी सुलभ उपासना नाही तपश्चर्या अनुष्ठाने यांना वेळ लागतो यज्ञात विघ्ने उत्पन्न होतात निर्मळ भावाने गुरुभक्ती करणाऱ्यास यज्ञ तप दाने अनुष्ठान या सर्वांचे फळ लवकर प्राप्त होते अल्प प्रयासाने महत्फलप्राप्ती अशी गुरुसेवेची श्रेष्ठ फलश्रुती आहे त्याविषयीची एक कथाच सांगतो ऐक त्वष्टा हा ब्रह्मदेवाचाच अवतार त्याचा पुत्र विद्याभ्यासासाठी गुरुग्रही राहायचा तो आपल्या गुरुची मनोभावे सेवा करायचा एकदा पावसाळ्यात त्यांची पर्णकुटी ठीक ठिकठिकाणी गळू लागली तेव्हा गुरुजी त्याला म्हणाले तू माझ्यासाठी गळणार नाही कोसळणार नाही असे भक्कम घर बांध गुरुपत्नी म्हणाली तू माझ्यासाठी न विनलेली न शिवलेली अशी प्रमाणबद्ध रंगीत चोळयान गुरुपुत्र म्हणाला तू मला माझ्या इच्छेनुसार कोठेही घेऊन जातील तसेच ज्यांच्या योगे मला पाण्यावरून चालता येईल अशा पादुकान गुरुकन्या म्हणाली तू माझ्यासाठी दोन कर्णभूषणे माझ्या इच्छेने खेळण्यासाठी कोठेही येईल असे एक खांबी हस्तिदंती नेहमी नवे दिसणारे व सर्व साधनांनी युक्त असे घरकुल आणि ज्यांना काजळी लागणार नाही ज्यात तयार केलेले पदार्थ नेहमी राहतील अशी स्वयंपाकाची काही भांडी आणून त्यांचे म्हणणे मान्य करून त्याचा पुत्र त्या वस्तू आणण्यासाठी निघाला या सर्व मागण्या कशा पूर्ण करायच्या याची त्याला चिंता लागून राहिली होती गुरुकार्य सिद्धीच जाणार नाही म्हणून त्याला सारखे रडू येत होते तो आत्महत्येचा विचार करू लागला तेवढ्यात त्याला एक साधू भेटला त्याने सांगितले बाळा काळजी करू नकोस तू काशी क्षेत्री जा ते अत्यंत प्रभावी आणि अति अतिप्राचीन असे शिवपीठ आहे विश्वनाथाची आराधना कर त्याच्या कृपाप्रसादाने तुझी कार्यसिद्धी होईल साधूने काशी क्षेत्राची महात्म्य सांगितली। तेव्हा तो म्हणाला महाराज मी खूप लहान आहे काशी कोठे आहे हेही मला माहीत नाही मग मी तेथे कसा जाणार साधू म्हणाला एवढेच ना मी तुला तेथे नेतो काशी यात्रा घडली नाही तर मनुष्य जन्म व्यर्थ समजावा साधूने त्या शिष्याला योग सामर्थ्याने तत्काळ काशीक्षेत्री नेले मग तेथे प्रस्थापित अनेक शिवलिंगाचे कोणत्या क्रमाने दर्शन घ्यावे ते समजावून सांगितले काशीच्या पंचकोशीतील पवित्र स्थानी जाऊन दर्शन घेऊन यावी हेही सांगितले अशा प्रकारे एक्केचाळीसा अध्याय समाप्त झाला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा